श्री स्वामी समर्थ. मला भेटलेत आज कारले, चांगली कवळी कारले आहे ती घरात, तर त्याची आज भाजी करणार आहे. आज आज म्हणजे सकाळच्याला करणार आहे, तर रात्रीच तयारी करून ठेवणार आहे. तर कारले चांगले ताजे आहे ती, तर त्यांना वरचं थोडं थोडं किकरून काढायचं, म्हणजे कडू जास्त लागत नाही. आणि त्यांना आपल्याला जसं पाहिजे तसं आपण त्याला कट करून घेऊया. मी रॉंग गोल राऊंड में मध्ये कट करणार आहे. तर त्यातले आपण काढूया बिया. सगळंच गाभा काढायचा नाही आहे त्यातला, खाली आपण त्यातले बियाच काढायच्या आहे ती. बिया काढल्यावर आणि कुणाला कारला आवडत नाही ते सुद्धा खाऊ शकतात कारला, असं जर भाजी केली तर. तर कारले कारल्याची बिया काढून झालेले आहे ती. आता त्यामध्ये आपण घालूया मीठ आणि हळद. हळद दोन्ही लावून सनी रात्रीच्याला एक दि आपल्याला कधी करायचं आहे त्या टायमाला दोन तास पहिले त्याला हळद आणि मीठ लावून झाकून ठेवायचं आहे. त्याचं पाणी सुटतो आहे तर, नाहीतर मग सकाळी जर करायचं असेल तर रात्रीच्याला आपण त्याला मीठ हळद लावून ठेवू शकतो. तर मी काय केलं, रात्री मला सकाळी करायचं आहे म्हणून मी रात्रीच करून ठेवली तयारी त्याची. तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर त्याला सकाळी आपण दोन पाण्याने धुवून घेऊया. दोन तीन पाण्यानं धुवून घेतल्यावर त्यातलं ते सगळं असं हळद आणि मीठ सगळं निघून जायला पाहिजे, असं आपण स्वच्छ करून घ्यायचे आहेत कारले. त्याला दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून धुवून घेतल्यामुळं आहे ना कारलं थोडासुद्धा कडू लागत नाही आहे. आणि थोडं तरी कडू जायलाच पाहिजे. ते कडू कारलं म्हटल्यावर ते कारलं तर कडू लाग होणारच, पण अति बी होणार नाही आणि चांगलं लागणार, चवीलासुद्धा छान लागणार. तर चला आता आपण फोडणीची तयारी करूया. तर कढईमध्ये तेल घातलेलं आहे, त्यात घालूया आपण जी राय मोहरी सॉरी मोहरी जिरे जिरे घालूया, कढीपत्ता, कांदा, एक मीडियम साईजचा कांदा, जसा आपल्याला पा जास्त कम जादा आपण करू शकतो. तर मी एक कांदा घेतलेला आहे, त्याला बारीक चिरून घेतलेला आहे आणि तेलामध्ये थोडं लालसर होईपतूर मी परतून घेतलेला आहे, हलवून घेतलेला आहे. त्यातच घालूया अद्रक आणि लसणाचा पेस्ट. पेस्ट हा आपण घरात तयार केलेला, म्हणजे दरदरीत घा करून घाला म्हणजे चांगलं लागतंय. दाताखाली लसूण आणि अद्रक आल्यामुळं चांगलं लागतोय. बाहेरचं पेस्ट वापरू नका, कारण ते खूप दिवसाचं राहतं आहे आणि त्यातनं ते जरा बारीक एकदम पिसलेलं राहतं आहे पेस्ट, त्यामुळं चांगलं लागत नाही चवीला. त्यात घालूया आता कारले. कारले घालून चांगलं हलवून घेऊया, खालीवर करून दोन तीन वाफं काढून घेऊया आपण. कोणी काय करतं त्याला शिजून घेतं, तर मी शिजून घेत नाही आहे. मी खाली तेलाच्या प तेलामध्ये वाफलून घेते, झाकून झाकण झाकून त्याला चांगलं वाफलून घेतल्यामुळं थोडं चांगलं लागतं आणि आणि थोडं तरी कडू जायलाच पाहिजे. आपलं अंगातलं श रक्तसुद्धा शुद्धीकरण होतं. ह्याचे फायदे खूप आहेत कारल्याचे.
तर आपण दोन तीन वेळा त्याला झाकून झाकून आपण श हे करून घेऊया, वापरून घेऊया आणि मग बघूया शिजलं का नाही म्हणून. तर थोडं शिजल्यावर त्याला श वापरून शिजल्यावर त्याच्यामध्ये आपण घालूया मसाले. मिरची घातली आहे, धने पावडर घातली आहे, मसाला घातला आहे, काळा मसाला. आणि आपण घालूया आता थोडीशी हळद. हळद पहिला घातल्यामुळं पहिले लाव आपण क जेव्हा तयारी करताना लावलेली हळद त्यामुळं कडू होण्याची शक्यता आहे, तर थोडी हळद आपण बघून घालूया. मीठसुद्धा बघून घालायचं आहे, कारण आपण पहिले त्याला मीठ आणि हळद लावून ठेवलेलं आहे. तर मसाले सगळे हलवून झाल्यावर, फ्राय झाल्यावर त्याला एक वाफ काढून घेऊया. सगळा मसाला त्याला लागलेला पाहिजे, वा लागला नाही लागला बघूया. एक वाफ आपण झाकून काढूया. नंतर ना त्यात थोडंसं पाणी घालून परत वापस थोडं बहुत कच्चं राहणारच थोडं का होईना, त्यामुळं त्याला आपण थोडं पाणी घालून शिजून घेऊया झाकून. तुम्ही माझ्या पद्धतीने भाजी करून बघा, चांगली लागती. तुम्ही स्वतः स्वतः अशीच भाजी करायला करून खाचाल आणि खाऊ घालचाल सगळ्यांना तुमच्या परिवाराला. तर हे बघा, पाणी घालून थोडं शिजून घेतलेलं आहे. शिजल्यावर असं असं दिसती भाजी. मग नंतर शेंगाचं कूट घालूया, कारण पहिले शेंगाचं कूट घातल्यावर ते शिज शिजायच्या आधी घट्ट होऊन बसतो ती भाजी, त्यामुळं त्याला आपण नंतरनं शेंगाचं कूट घालूया आणि त्याला नंतर परत अजून एक वाफ काढून घेऊया. मीठ बघून घालायचं आहे, मला मीठ मी घातलं नव्हतं म्हणून थोडंसं मी वरनं मीठ घातलं होतं. तर झाकून एक वाफ काढूया आपण. तर ही भाजी बघा तयार आहे खाण्याकरता ही भाजी. चला तर बघूया आपण आता ही भाजी कशी झाली आहे. तर या जेवायला ताट तयार आहे. जेवण जेवायला मी बी जेवते, तुम्ही बी या जेवण करायला. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? चांगला वाटल्यास लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.